महाकवी गदिमा उर्फ गजानन दिगंबर माडगुळकर यांची आज 14 डिसेंबर रोजी पुण्यतिथी. गदिमा जाऊन आज सुमारे 4.5 दशकं लोटली असली तरी त्यांचे लेखन आजही ताजे वाटते. चित्रपट कथा व गीते, कथासंग्रह, कादंबऱ्या, नृत्यनाटिका व गीत रामायण असा नजराणा महाराष्ट्राला देणाऱ्या गजानन दिगंबर माडगुळकर अर्थात गदिमा ह्यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील शेटफळ या गावचा. वयाच्या 18-19व्या वर्षी शिक्षण सोडून गजानन कोल्हापुरात दाखल झाला. आपल्या शाळेतल्या लाडक्या मास्तरांनी दिलेली चिठ्ठी घेऊन आचार्य अत्रे यांना भेटला. अत्र्यांनी त्याला मास्टर विनायकांकडे पाठवले. मास्टर विनायकांनी त्याला आपल्या कंपनीत ठेवून घेतले. कंपनीची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. दिवस बदलत असतात. पुढे काही शिकवण्या मिळाल्या. कंपनीत ब्रह्मचारी व ब्रँडीची बाटली या चित्रपटांचे काम चालू होते. एकदा त्यासाठी गजाननाचे तोंड मेकअपमॅनने गाडगे रंगवावे तसे फटाफट रंगवले होते. गजाननाला आनंद झाला. त्याने या दोन चित्रपटात मिळतील त्या सहाय्यक नायकाच्या अनेक भूमिका केल्या. कंपनीतल्या कामाच्या वेळा संपल्यानंतरही इतर फालतू नटासारखे पत्ते कुटत न बसता चाललेल्या चित्रीकरणाचे निरीक्षण करणे आणि नवीन गोष्टी समजून घेणे हे गजाननात असलेले गुण मास्टर विनायकांनी ओळखले होते. त्यात माया करणाऱ्या बापूराव पेंटरांमुळे गजाननाला कंपनीत पगार सुरू झाला. दिवस जरा बरे आले. काम करता करता या चित्रपटात त्याने लागतील तशा गीतांच्या ओळी पण लिहायला सुरुवात केली होती. एक दिवस तो शोधत होता ती संधी त्याला मिळाली. ती होती पहिला पाळणा ह्या चित्रपटाकरिता गीतलेखनाची. पुढे व्ही. शांताराम ह्यांच्यासाठी पटकथा, गीते लिहिण्याची व मुख्य अभिनयाची संधी त्याला मिळाली. तो चित्रपट होता लोकशाहीर राम जोशी. पडद्यावर नाव झळकले, ग. दी. माडगुळकर. त्यानंतर त्याने मागे वळून पाहिले नाही.
जशा काही कलाकारांना एंट्रीला टाळ्या मिळतात तसे पडद्यावर कथा, पटकथा, संवाद, गीते, अभिनय, ग. दि. माडगुळकर नाव टाळ्या घेऊ लागले व घडत गेला मराठी चित्रपटसृष्टीचा अनभिष्टित सम्राट. एकदा तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण गदिमांच्या काव्यप्रतिभेवर प्रसन्न होऊन म्हणाले, मी जर राजा असतो तर कविवर्यांच्या हाती सोन्याचं कडं चढवलं असतं. महाराष्ट्राच्या लोकजीवनात सुगंधासारखा शिरलेला एक प्रतिभासंपन्न साहित्यिक, कलाकार, अर्थातच गीत रामायणकार महाकवी ग. दि. माडगुळकर. माडगुळ्याच्या गजाननाचा एक भारदस्त लेखक व अभिनेता झाला. गदिमा उर्फ गजानन दिगंबर माडगुळकर.